श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझं चॅनल neeta easy silaiमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण कटोरी कशी वाढवायची हे पाहणार आहोत. तर कटोरी तुम्ही योग्य पद्धतीने वाढवला तरच तुमचं ब्लाऊज हे परफेक्ट बसणार आहे. तर कटोरी वाढवण्याची प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत आहे, तर तुम्ही माझी पद्धत देखील पहा, खूप सोपी आहे आणि अगदी कटोरी गोल आणि छान फुगीर होत आणि त्यामुळे ब्लाऊज देखील अगदी परफेक्ट बसतो. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा, अजिबात स्किप करू नका. स्किप केला तर तुमच्या काही गोष्टी ह्या लक्षात न जातील काही. तसेच माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर देखील क्लिक करा आणि तुमच्या नातेवाईकामध्ये देखील शेअर करा. तर चला आता आपण कटोरी कशी वाढवायची हे पाहूया. तर ही पहा, ही नॉर्मल कटोरी आहे जी आपण पेपर कटिंग करून काढतो, जी छोटी कटोरी असते ती, किंवा जर माझ्या पद्धतीने तुम्ही पाहिला तर मी पेपर कटिंग करून काढत नाही, तर डायरेक्ट कपड्यावरती काढते. तर कशा पद्धतीने काढते हे देखील तुम्हाला माहिती आहे. त्यासाठी मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते, ते तुम्ही पाहू शकता. तर कटोरी कशी वाढवायची याचे बरेच व्हिडिओ आहेत. ही कटोरी आता कशी वाढवायची पहा. ही जी लाईन आहे ह्या साईडला आपण इथून हे पहा सव्वा एक इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे आणि ही लाईन अशी आखून घ्यायची आहे. अशी सेम पद्धत ह्या साईडला देखील इथून इथे एक इंच सव्वा एक इंच वाढवायचं आहे. पहा सव्वा एक इंच आणि ही देखील लाईन अशी आखून घ्यायची आहे. आता हा पॉईंट आणि हा पॉईंट ह्यांचा सेंटर काढायचा आहे. तर सेंटर कसा काढायचा पहा, हे किती आहे हे मोजत बसण्यापेक्षा असा टेप घेऊन आपण सरळ अशा पद्धतीने फोल्ड करू शकतो, त्यामुळे तुम्हाला सेंटर मिळून जातो. तर हा आहे आपल्या कटोरीचा सेंटर. तर सेंटरपासून खाली आपण दीड इंचावर एक पॉईंट देणार आहोत. तर हा दीड इंचावर एक पॉईंट दिला. तर ह्या पॉईंटपासून ह्या सव्वा इंचापर्यंत आणि ह्या सव्वा इंचापर्यंत अशा तिरकी लाईन आखून घ्यायची आहे. तर तिरकी लाईन अशी आखून घेतली. तर हा जो कटोरीचा गोलाकार भाग आहे ह्या साईडला इथे वरच्या साईडला आपण अर्धा इंच एक्स्ट्रा घेणार आहोत. तर हे पहा, तर हे अर्धा इंच घेतलं. तर आता अर्धा इंच घेतलं म्हणून आपण कटोरी कशी वाढवायची पहा. कशी देखील आपण इथनं गोलाकार काढायचा नाही, तर नॉर्मली आपण एक अंदाजे हा जो गोलाकार भाग आहे ह्याचा सेंटर कुठं येईल, तर अंदाजे इथे किंवा इथे येईल. तर तर इथे कुठे तर त्याचा सेंटर असू शकतो. तर तिथंपर्यंतच आपल्याला अर्धा इंच यायचं आहे. तर खूप मोठा भाग गोलाकार करत यायचं नाही, तर इथंपर्यंत अर्धा इंच येईल आणि तिथून खाली वाढवत वाढवत आपण सव्वा एक इंचापर्यंत यायचं आहे. तर पहा, तर अशा पद्धतीने आपण कटोरी वाढवायची आहे. इथूनच तुम्हाला असं कसं देखील घ्यायचं नाही, असं अशा पद्धतीने वगैरे घ्यायचं नाही, तर कटोरी तुमची खूप मोठी होईल आणि इथे फुगा वगैरे कटोरीच्या ठिकाणी होण्याची शक्यता असते. त्यामुळे एक आपण अंदाज पकडू शकतो की ह्याचा सेंटर कुठं येईल, तर सेंटरपर्यंत आपण अर्धा इंच येईल अशाच पद्धतीने घ्यायचं आणि तिथून पुढं थोडं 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 वाढवत आपण सव्वा एक इंचापर्यंत कटोरीचा तो आकार वाढवत घ्यायचा आहे.
अशा पद्धतीने कटोरीचा तुम्ही आकार घ्यायचा आहे. तर ह्या साईडला पहा, इथून इथे आपल्याला पाव इंचावर एक पॉईंट घ्यायचा. तर हे घेतलं आपण पाव इंच आणि इथून इथपर्यंत आपण तिरकी लाईन आखून घ्यायची आहे. ही तिरकी लाईन आखून घेतली. आता जो मधला डाच असतो तो कसा असतो, जेव्हा आपण कटोरी तयार करतो किंवा जोडतो त्यावेळी इथून अडीच इंचाचा घ्यायचा असतो. प्रत्येकाला अडीच इंच हा मॅच होतो, पण कधी कधी चुकून काय होतं, उंचा क्लायंटची उंची जर खूपच कमी असेल तर थोडासा कमी डाच घ्यावा लागतो आणि उंची खूपच जास्त असेल तर थोडा जास्त घ्यावा लागतो. म्हणजे कधी पावणे तीन तीन तर कधी अडीचपेक्षा खाली सव्वा दोन दोन इतकं देखील कधी कधी घ्यावं लागतं. तर नॉर्मली आपण पाहूया, तर इथून इथे हा दीड इंच आहेच, तर इथून वरती देखील आपण दीड इंचावर असा पॉईंट द्यायचा आहे आणि ही लाईन अशी आखून घ्यायची आहे. तर इथून दीड इंचावर पॉईंट घेतला आणि इथून ह्या साईडला सव्वा एक इंचावर पॉईंट घ्यायचा आहे आणि इथून इकडे देखील सव्वा एक इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे आणि ही तिरकी लाईन अशी आखून घ्यायची. तर हा सव्वा एक इंच का घेतला, कारण इथे आपण एक्स्ट्रा सव्वा एक इंच घेतलेला आहे म्हणून इथे सव्वा एक इंच घेतला, कारण जे एक्स्ट्रा घेतलेलं आहे तितकंच आपलं डाचमध्ये जाणार आहे. तर आता ही पहा तुम्ही कटोरी खूप छान पद्धतीने आपण वाढवून घेतलेली आहे. तर हे पहा, आता आपण कटोरी कशी वाढवायची हे पाहिलेलं आहे. तरी देखील तुम्हाला काही शंका असतील किंवा तुम्हाला काही मला यामध्ये बदल करायचा असेल, जर तुम्हाला सांगायचं असेल तर तुम्ही मला नक्की कमेंट करू शकता. हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिल्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद. Thank you.